आज नागपूर मोर्चा चालू असताना बाबांनी गोगावले साहेबांना विनंती केली. गोगावले साहेब आपल्या या मोर्चात सहभागी झाले आणि सहभागी झाले असताना गोगावले सा बाबांच्या कॉन्टॅक्टनुसार गोगावले साहेबांनी आम्हाला मंत्री विधान भवनात नेलं. आम्ही चाकूरकर साहेबांसोबत विधान भवनात गेलो. तर मी पहिल्यांदा असं मंत्री बघितलं आहे, अक्षरशः सांगितलं, लय आमदार बघितले, लय मंत्री बघितले, तर ते उपमुख्यमंत्र्याच्या दाराखा समोर जवळपास दोन तास असे उभे राहिले होते. तुमची मीटिंग कशी करून पॉसिबल करणार? बाबांनी वारंवार कॉल केले असले कदाचित आणि चाकूरकर साहेबांच्या आम्ही एकत्रितपणे गेलो तर ते वेटिंगला होते मंत्री असून सुद्धा. ते अक्षरशः ते, ते चित्र मी बघितलं आणि सामान्य नागरिकासारखं की दुसरे लोक समोर आणि ते त्यांच्या मागे, हे यांचे पहिला नंबर, हे जातील तेव्हा आपण जाऊ, असं करून जवळपास दोन तास त्यांनी वेटिंग केलं.
सामान्य नागरिकासारखं.
त्याच्यानंतर त्यांना आम्हाला वैयक्तिक त्यांनी बोलवलं शिंदे साहेबांकडे आणि साहेब आणि मी फेस टू फेस शिंदे साहेबांसोबत बोललो आणि शिंदे साहेबांनी स्पष्टतेने सांगितले, शिंदे साहेबांची कदाचित तब्येत बरोबर नव्हती, बरोबर तब्येत बरोबर नव्हती तरी पण ते आपल्यासोबत बोलले आणि त्यांनी सांगितलं की बाबा आणि चाकूरकर साहेब तसेच आणि पाच जण असं करून शिष्टमंडळ सहित एक वाजता शंभर टक्के आपली मिटिंग लागणार आहे या संदर्भात. तर त्या मिटिंगमध्ये नाही नाही करता आज साहेब बोलले त्या पद्धतीने की जर उद्या इथं जर संख्या दिसली तर जो निर्णय अधिवेशन करण्यात घ्यायचं ठरवत आहे तर तो कदाचित उद्या ना होता एक दोन तारखेच्या सॉरी अकरा बारा तारखे एक दोन दिवसाच्या आत जर निर्णय झाला तर उद्यापासून संख्याबळ असणे पण महत्त्वाचं आहे.
एक दोन दिवसात.
तर शंभर टक्के आपल्या उद्या शिष्टमंडळासोबत मिटिंग होणार आहे. गोगावले साहेबांचे पी ए आणि स्वतः गोगावले साहेब शिंदे साहेबांकडे घेऊन जाणार आहे आपल्याला, असं मी स्वतः माझ्या कानाने ऐकलं, स्वतः शिंदे साहेबांसोबत चर्चा केली आणि ही चर्चा होत असताना एकदम त्याच्यामध्ये शंभर टक्के सत्य आहे. तर या सत्याच्या गोष्टीला नागपूरचे प्रशिक्षणार्थी असो किंवा माझ्या स्वतःच्या जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थी असो, जे प्रशिक्षणार्थी सगळ्या आंदोलनामध्ये गेले असेल, आज टोंपे साहेब बोलले की सर बोलले की नाही नाही करता प्रशिक्ष प्रशिक्षणार्थ्याचे पेमेंट यायला लागले, जर ज्या प्रशिक्षणार्थी पेमेंटच्या अडचणमुळे इथे येऊ शकले नाही तर शंभर टक्के उपस्थिती दाखवा. मी स्वतः पण व्हिडिओ टाकले नव्हते की उपस्थिती दाखवा असं करून, पण आजचं चित्र बघून मला स्वतःला असं वाटलं की उद्या नाही नाही करता पाच ते दहा हजार संख्या इथं असायला पाहिजे, शंभर टक्के या अधिवेशन निर्णय लागेल असं चित्र मी आज माझ्या डोळ्याने बघितलंय. म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना सांगेल की तुम्ही उद्या शंभर टक्के उपस्थिती या मोर्चाला सहभागी दाखवा. शंभर टक्के साहेबांचं आणि बाबांचे आणि पाच प्रशिक्षणार्थ्यांच्या असं शिष्टमंडळाची मिटिंग उद्या एक वाजता शंभर टक्के होणार आहे.
चार वार्ड.
स्वतः गोगावले साहेब आपल्याकडे त्यांच्याकडे आपल्याला घेऊन जाणार आहे. मग त्याच्यामध्ये जी चर्चा होईल ती चर्चा ते कॅबिनेटला सॉरी विधान भवनात घेतील. त्याच्यानंतर एक दोन दिवसात जर तो जी आरची संकल्पना म्हणा किंवा पुढची चळवळी सांगा, तो कोणता शब्द देतात ते शब्द घेणे पण महत्त्वाचे आहे. म्हणून हे आंदोलन जे क्वेश्चन मार्कवर पडलं होतं ते उत्तरच्या दिशेने निघालं आहे.
तर त्या गोष्टीचे उत्तर घ्यायला जे प्रशिक्षणार्थ्यांचे रोजगार भेटणार या गोष्टीचे उत्तर घेण्यासाठी उद्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी इथं हजर राहावा आणि हजर राहून ते मीटिंगमध्ये होणारी जी संकल्पना आहे त्याला संकल्पनाची गरजेची आवश्यकता आहे. तर त्या ज्या रोजगारासाठी आपण लढत आलो ती संख्या इथं दाखवा आणि आम्ही शंभर टक्के उद्या तिथं जाणार आहे. जी सातत्य बाबांची मेहनत आणि चाकूरकर साहेबांची मेहनत, आज मी चाकूरकर साहेबांची पण तळमळ बघितली. मंत्रीसोबत भेट झाली असताना सुद्धा बरेच असे पंधरा वीस आमदार साहेबांना असे पाया पडत आम्ही विनंती केली की आम्ही उद्या आमचे जे आंदोलनस्थळी जे आंदोलन चालू आहे तिथं भेट द्या. अजून भेट झाली असताना शिष्टमंडळाची भेट आहे तरी पण साहेबांची तळमळ बघितली. बाबांच्या माध्यमातून डायरेक्ट थेट मंत्र्यांसोबत संवाद झाला. या हेतूने जे नेतृत्वाचे जे तळमळ आहे ती यशस्वीरित्या जी तळमळ आहे, कोणीही नेतृत्वावर क्वेश्चन मार्क करू नका. मी प्रभारी अध्यक्ष हे तुम्हाला आवाहन करतो की जे मी आज माझ्या डोळ्याचे चित्र बघितलं आहे ते सत्यपूर्वक बघितलं आहे, कुठेही क्वेश्चन मार्क नाही. बाबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, त्या मुख्य उपमुख्यमंत्री साहेबांना भेटलो सॉरी, आणि त्या उपमुख्यमंत्री साहेबांकडनं जे शब्द काढायचे ते चाकूरकर साहेबांनी व्यवस्थित शब्द काढले, ते आज मी माझ्या डोळ्याने बघितलं. म्हणून संपूर्ण महाराष्ट्र प्रशिक्षणार्थ्यांना सांगेल की हा मोर्चा चॉकलेटच्या नव्हे तर मिठाईचे पण होऊ शकतो, म्हणून तुम्ही शंभर टक्के इथं उपस्थिती दाखवा. म्हणून मी सगळे महाराष्ट्र प्रशिक्षणार्थ्यांना मी आवाहन करेल की उद्या शंभर टक्के इथं उपस्थित दाखवा आणि दोघी नेतृत्वांना धन्यवाद सांगेल. सगळ्यांना जय महाराष्ट्र. ठीक आहे, ठीक आहे,
ओके, धन्यवाद, thank you.
आता पाच प्रशिक्षणार्थी कोण जायचं हा विषय आता आपण दोघं बसून ठरवू,
हो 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 ठीक आहे,
उद्या सकाळी नाही नाही
कारण काल गेलेले उद्या नको, म्हणजे
हो हो
तुम्ही पण, मी पण ना,
सगळ्यांना संधी.
हो
मी जाणार ना, तुम्ही पण गेले होते, मी जाणार.
नाही, मग मी मी इकडे थांबतो ना,
हां, तुम्ही नाही, मी जाणार. पण मध्ये मध्ये तुम्ही बोलायला पाहिजे ना तिथं.
पाणी चांगलं होतं का?
प्या ना, प्या ना, प्याचच आहे ना.
तुम्ही या म्हणलं तर येतो मी, माझी काही नाही, मी मैदान सांभाळतो, काही विषय नाही.
बरोबर आहे. एक जण मैदान सांभाळा लागते.
हा,
ओके, चला, धन्यवाद.
राणीताईला नेलं की पवन भट कॅन्सल असं होतंय.
हो निलेश सर.
या
<laughs>
तुम्ही चालले.
बाबा गोगावले साहेबां काय माणूस सोबत
हां, मला सांगा एक मिनटं.
दोन तास दरवाजा असं
नाही नाही, असा माणूस आता मी तुम्हाला.
सॉरी.